सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपाचे उमेदवार राम सातपुते यांच्या प्रचारासाठी देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी हे सोमवारी 29 तारखेला सोलापूरमध्ये येत आहेत. ज्या होम मैदानावरती नरेंद्र मोदीजी यांची सभा होणार आहे त्या मैदानावरती मी आत्ता उभा आहे आणि या मैदानावरची तयारी जी आहे ती तयारी त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे. या बाजूला तुम्ही बघताय की नरेंद्र मोदीजी यांच्या सभेसाठी खूप मोठं असं स्टेज त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. सभामंडपाची जी उभारणी आहे ती उभारणीसुद्धा सुरू आहे. सोलापूरमध्ये उन्हाची तीव्रता खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि येणाऱ्या सर्व मतदारांसाठी, नागरिकांच्यासाठी त्या ठिकाणी सोय व्हावी म्हणून सर्वांच्यासाठी या बाजूला तुम्ही बघताय की लांबपर्यंत हा सभामंडप जो आहे तो सभामंडप त्या ठिकाणी देण्याचं काम सुरू आहे. खरं तर राम सातपुते यांच्या प्रचाराच्या या निमित्तानं नरेंद्र मोदीजी सोलापूरमध्ये येणार आहेत. कार्यकर्त्यांचा उत्साह जो आहे तो भारतीय जनता पार्टीचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि आता सभेच्या ठिकाणी काही कार्यकर्ते जे आहेत त्या तयारीसाठी या ठिकाणी आहेत, बोलण्यासाठी माझ्यासोबत आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया नेमकी कशा पद्धतीची तयारी सुरू आहे. सोलापुरात खूप मोठ्या प्रमाणामध्ये बॅनरबाजी झालेली आहे आणि राम सातपुते यांच्या सभेसाठी नरेंद्र मोदीजी स्वतः येत आहेत. काय सांगाल, शहरात कशी तयारी चालू आहे, कशा पद्धतीचं नियोजन असणार आहे?
प्रथमतः देशाचे प्रधानमंत्री विश्वगुरू आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब या सोलापूरच्या पावननगरी सिद्धरामेश्वरांच्या पावननगरीत या ठिकाणी तिसऱ्यांदा येत आहेत. ते 2014 आणि 2 परवाच्या रेनगरमध्ये आणि 2014च्या नंतर होम मैदानावर ह्या दुसऱ्यांदा आज लोकसभेच्या प्रचारार्थ या ठिकाणी येत आहेत. त्यांच्या सिद्धरामेश्वर नगरीमध्ये सहर्ष स्वागत आम्ही भारतीय जनता पार्टीकडून करत आहोत. आणि या ठिकाणी सभेचं जर तुम्हाला सांगायचं झालं तर 1.5 लाख स्क्वेअर फूटमध्ये आज या ठिकाणी सभेचं नियोजन चालू आहे. तर या ठिकाणी ज्वलंत कुठलाही ज्वलनशील हा पदार्थ, हा मंडपाचं वैशिष्ट्य म्हणजे हा नागपूरचे जैन या ठिकाणी मंडपाचं व्यवस्था या ठिकाणी त्यांना कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे. तर हा मंडप ज्वलनशील नाही आहे, म्हणजे कुठलाही ज्वलंत वस्तू त्या ठिकाणी पेटला गेला तर हा पेटत नाही, पूर्ण सिक्युअर त्या ठिकाणी आहे. 1.5 लाख स्क्वेअर फूटमध्ये लोकांची व्यवस्था, आसनाची व्यवस्था, 60,000 लोकांची बसण्याची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. आणि इतर ठिकाणी 12 CCTV, म्हणजे 3 जे लॉट आहेत त्यात फर्स्ट मधल्या लॉटमध्ये 6 CCTV आणि फर्स्ट आणि सेकंड या ठिकाणी 3-3 CCTVचे लोकांना लांबपर्यंत दिसण्यासाठी आपण या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या ठिकाणी पाण्याची व्यवस्था त्या या उन्हाळ्याच्या या 43 डिग्रीमध्ये होम मैदान हा मोठ्या प्रमाणात मोठा ग्राउंड आहे, त्या ठिकाणी उन्हाचं तीव्रता जास्त लोकांना जाणून येण्यासाठी आपण या पाण्याची या ठिकाणी मोठ्या प्रमाणात व्यवस्था.
किती लोक सभेला उपस्थित राहतील असं?
तर एक आमचा एक अंदाजित आता आपण बघितलं तर आजूबाजू महाराष्ट्रात परभणी, नांदेड या ठिकाणी लोकसभेचे जे प्रचार झाले, नरेंद्र मोदीजींचं त्या ठिकाणी प्रचार झाला, त्या ठिकाणी लोकांची संख्या मोठी होती, लाखाच्या वर होती. तर आमचाही असा अंदाज आहे की 1 लाख लोकसंख्या या ठिकाणी असेल, पण त्यांचं नियोजन या ठिकाणी होम मैदानाच्या त्या सगळ्या साईडला होणार नाही, त्यामुळं 60,000 लोकांची आसन व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. आणि त्यांची एक 150 बाई 100ची डीची ती व्यवस्था केलेली आहे. जवळपास 60 60 फुटाचा तो अंतर पब्लिक आणि त्यांच्यामध्ये असेल.
2 दिवसापूर्वी राहुल गांधींची सभा जी आहे ती काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारासाठी सोलापुरात झालेली होती. काय सांगाल राहुल गांधींच्या सभेला प्रतिसाद, तुम्ही नेमका त्याचा अंदाज घेतला आणि मोदीजींची सभा होते?
राहुल गांधीजींच्या सभेमध्ये जर तुम्ही बघितलं तर खुर्च्या खूप प्रमाणात रिकाम होत्या आणि त्या ठिकाणी प्रास्ताविक करताना काही त्यांचे जे नियोजन होतं त्या ठिकाणी माईकवर असं सांगितलं की या ठिकाणी प्रचंड गर्दी, या ठिकाणी प्रचंड खुर्च्या रिकाम आहेत, त्या ठिकाणी महिलांनी व पुरुषांनी पुढे येऊन बसावे आणि त्या ठिकाणी स्पेस तो भरत गेलेला होता. त्यामुळं तुम्ही निश्चितच समजून घ्याल, पत्रकार आहात तुम्ही, सगळ्यात तिसऱ्या डोळ्यातून सगळीकडे बघता, तर ती संख्या काय होती आणि आजची उद्याची संख्या काय असेल तुमच्या निदर्शनास नक्की येईल.
काय आवाहन कराल सोलापूरकरांना?
सोलापूरकरांना आवाहन करण्यापेक्षा सोलापूरकरच उत्स्फूर्त प्रतिसादानं लोक येतील. आज मी सकाळपासून आहे या ठिकाणी, 2 दिवस आहे, पण सकाळपासून मी इथं आहे. ते टेंट उभा करताना लोकांचं, लहान मुलांचं वगैरे जाणं येणं होतं, तर मोदी मोदी असं लोकांची घोषणा या ठिकाणी मी छोट्या मुलांचं म्हणजे मला असं जाणवलं की लोकांमध्ये प्रतिसाद चांगला येईल.
तर या ठिकाणी आणखी कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशी काय सांगताल? सभेची तयारी त्या ठिकाणी सुरू आहे, कशा पद्धतीचं नियोजन आहे तुमचं आणि काय प्रतिसाद मिळण्याची अपेक्षा?
या ठिकाणी बघा 80,000 खुर्च्या आहेत. आता गेल्या वेळेस राहुल गांधींची सभा झाली, त्या ठिकाणी 5,000 खुर्च्या पण भरलेल्या नव्हते, अशी परिस्थिती होती त्यांची.
तर या पद्धतीचं नियोजन जे आहे ते या ठिकाणी सभा जी आहे ते नरेंद्र मोदीजींची या होम मैदानावरती होते आहे आणि कार्यकर्त्यांच्यामध्ये उत्साह आहे आणि खूप मोठ्या पद्धतीचं नियोजन हे भारतीय जनता पार्टीच्या वतीनं त्या ठिकाणी केलं जात आहे. गेली 2 टर्म या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे त्या ठिकाणी खासदार होते आणि तिसऱ्या वेळेस भारतीय जनता पार्टीचं कमल फुलावं यासाठी नरेंद्र मोदी स्वतः हे सोलापूरमध्ये येणार आहेत आणि सोलापूरकरांना त्या ठिकाणी उत्सुकता असणार आहे. या प्रचार सभेच्या निमित्तानं नरेंद्र मोदी सोलापुरामध्ये आल्यानंतर काय बोलतात याचीच उत्सुकता आता सगळ्या सोलापूरकरांना असणार आहे. या सभेचं कव्हरेज सुद्धा आपण एबी मराठीवरती पाहणार आहोत. लोकसभेच्या विश्वसनीय कव्हरेजसाठी तुम्ही पाहताय AB Marathi news.